Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा आवडता ऋतू पावसाळा निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पावसाळा हा उन्हामुळे वाढलेल्या उष्णतेपासून सुटका करून थंडावा प्रदान करतो. दरवर्षी जून व जुलै महिन्यात पावसाचे आगमन होते. पावसाळा हा सुंदर ऋतू आहे. माझा आवडता ऋतू देखील पावसाळा आहे. पाऊस पडायला लागला की लोकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. खास करून शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लाट वाहू लागते. पावसाळा फक्त उष्णतेपासूनच मुक्ती देत नाही, तर हा ऋतू शेतासाठी पण वरदान सिद्ध होतो. भारतात बऱ्याच शेतकऱ्याची शेती पावसावर अवलंबून आहे आणि जर चांगला पाऊस पडला नाही तर शेतात चांगले उत्पन्न येत नाही, ज्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्याला कमी किमतीत धान्य विकावे लागते. विपुल प्रमाणात आलेल्या पावसामुळे पाण्याची कमतरता होत नाही आणि शेतातील पीकही चांगले येते. भारतात पावसाळा बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या दूर करतो. भारतात बरेच लोक हे पाण्याच्या समस्याने त्रस्त असतात. पाऊस पडल्याने तलाव, विहीर व नद्यांमध्ये पाणी भरून जाते आणि लोकांना मोकळे पाणी मिळते. पावसामुळे चारही दिशांना हिरवळ होऊन जाते. झाडे झुडपे पटापट वाढायला लागतात व वातावरण आनंदी होऊन जाते. जास्त प्रमाणात येणार पाऊस नेहमी आनंद निर्माण करतो असेही नाही. बऱ्याचदा अतिपावसामुळे नद्यांना महापूर येतो. काही काही ठिकाणी जास्त पावसामुळे गाव, शहर पाण्यात बुडून जातात व आर्थिक नुकसान पण होते. जास्त प्रमाणात येणाऱ्या पावसामुळे शेतातील पिके नष्ट होतात. जोरदार येणाऱ्या वाऱ्यामुळे लहान झोपडे नष्ट होऊन जातात. जोरदार पावसाचा परिणाम वाहतुकीवर होतो. पावसाच्या या ऋतूमध्ये वेगवेगळे कीटक जन्म घेतात. यामुळे आजारी पडण्याचा धोका वाढतो. म्हणून या ऋतूत सावधगिरी बाळगायला हवी व पावसाच्या पाण्याला संग्रहित करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. तर मित्रांनो, आजचा हा पावसाळ्यावरचा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.